नमस्कार, Tasty Bite with Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत अगदी चविष्ट पारंपरिक पद्धतीने हिरव्या मिरचीच्या वाटणातील खाऱ्या वांग्याची रेसिपी पाहणार आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने केलेलं खारं वांग खाल तर याची टेस्ट विसरणार नाही आणि पुन्हा पुन्हा या पद्धतीने खारं वांग बनवून खाल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. वांग्याची कोणतीही भाजी बनवा, पण सुरुवातीला ही एक स्टेप करायला अजिबात विसरायचं नाही. ही तर मी अगदी छान फ्रेश हिरवीगार देठ असलेली मस्त काटेरी वांगी घेतली आहेत. आता वांग्याला कीड ही लागते, कीड लागू नये यासाठी वांग्याला औषधाची फवारणी केलेली असते. सुरुवातीला वांगे आहेत ते आपल्याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता इथं मी या वांग्यांमध्ये 1 चमचा मीठ घातलं आणि वांगी पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी घालून आपण वांगी आहे ते अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे. आता वांग्यासाठी लागणारा मसाला करूया. गॅसवरती मी कढईमध्ये अर्धे वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. अधूनमधून हलवत आपण शेंगदाणे असे छान लालसर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे भाजले की त्यामध्ये 1 चमचा मी पांढरे तीळ घातले आणि तेही शेंगदाण्यांबरोबर थोडे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि तीळ मस्त भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच कढईमध्ये 1 तमालपत्र, 1 इंच दालचिनी, 4 ते 5 लवंगा, 4 ते 5 मिरे, 1 चमचा जिरे आणि 2 चमचे धने घालून मीडियम गॅसवरती आपल्याला छान हे खमंग भाजून घ्यायचं आहे. हे गरम मसालाही आपला भाजून झालेला आहे, इथं मी प्लेटमध्ये काढून घेतला. त्याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलं आणि एक मोठा कांदा असा उभा चिरून पातळ घेतलेला आहे आणि अधूनमधून हलवत कांदाही आपल्याला थोडा लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजत आला की इथं मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या मीडियम तिखट आहेत त्या घेतल्या आणि त्याही थोड्या भाजून घेतल्या. त्यानंतर अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप यामध्ये घालून घेतले. खोबरं हे थोडंसं भाजलं की त्यामध्ये 8 ते 10 लसण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचे काप घालून तेही थोडंसं परतलं. आता अर्धी वाटी स्वच्छ धुवून थोडी मोठी चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेतली, थोडंसं परतलं आणि गॅस बंद करून आता ही कढई थंड होण्यासाठी ठेवूया. गरम मसाले इथं थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा इथं बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे घालून आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडंसं जाडसरच हे बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथं मी मस्त बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा जे आपण भाजून घेतलेला आहे, आता हे थंड झाले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. बघा मस्त वाटण आपलं तयार झालेलं आहे. तयार वाटण याच प्लेटमध्ये मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा हळद घालायची, आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हा सगळा मसाला अगदी व्यवस्थित असा एकत्र करून घ्यायचा आहे. वांग्यासाठीचा मसाला आपला इथं तयार झालेला आहे. आता ही जी वांगी आपण मिठाच्या पाण्यात भिजत ठेवली होती थोडीशी अशी विसळून घ्यायची पाण्यामध्ये आणि ही वांगी चाळणीत काढून घ्यायची आणि पुन्हा मी 2 पाण्याने वांगी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि वांगी जे आहे यातलं पाणी निथळण्यासाठी इथं मी चाळणीच्या खाली एक प्लेट ठेवून साईडला ठेवून घेतलेलं आहे. वांग्यातलं पाणी निथळलेलं आहे. आता वांग्याच्या साईडचा इथं देठ काढून घ्यायचा. त्यानंतर हे देठाच्या खालच्या बाजूला असे थोडे काटे आणि हा भाग असतो तोही चाकूने असा थोडासा काढून घ्यायचा आणि वांग्याला काप करून घ्यायचे आहेत. काप केल्यानंतर ह्या फोडी ज्या आहेत त्या अशा फोडून घ्यायच्या, म्हणजे जर वांग्याला मध्ये कीड असेल तरी दिसतं आणि या वांग्यामध्ये मसालाही अगदी छान बसतं, भरला की मुरला जातो. अशाच पद्धतीने सगळी वांगी मी इथं कट करून पाण्यामध्ये ठेवून घेतली. वांगी पाण्यामध्ये ठेवल्यामुळे काळी होत नाहीत. तर सगळी वांगी कट करून झाली, त्यात पाण्यातनं निथळून एका ताटामध्ये मी काढून घेतली आणि आता यामध्ये जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला भरून घ्यायचा आहे. वांग्यामध्ये बसल तेवढा अगदी व्यवस्थित मसाला भरून इथं एका प्लेटमध्ये मी सगळी वांगी मसाला भरून घेत आहे. मग अगदी व्यवस्थित असा मसाला यामध्ये भरायचा आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या वांग्यांमध्ये इथं मसाला भरून घेणार आहे. वांग्यांमध्ये मसाला भरून झाला. आता थोडा जो मसाला शिल्लक राहिलेला आहे तो आपण फोडणीमध्ये घालणार आहे. गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की 1 छोटा चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की 1 छोटा चमचा जिरे घातले. त्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. जिरे मोहरी कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये आपण जे वाटण वांग्यांमध्ये भरून शिल्लक राहिलं होतं ते घालून घेतलं आणि तेलावरती छान मस्त परतून घ्यायचं आहे. आता हे सगळं भाजलेलं असल्यामुळे हे वाटण जे आहे ते लगेच भाजलं जातं. बघा वाटण मस्त भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे मसाला भरून ठेवलेली वांगी आहेत ती सगळी घालून घ्यायची आणि 1 मिनिटभर आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. बघा मस्त 1 मिनिटभर मी ही वांगे तेलावरती अशी मस्त परतून घेतली. आता यावर झाकण ठेवून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करून आपल्याला 1 मिनिट अशी तेलावरतीच मस्त वांगी आहेत ती वाफवून घ्यायची आहेत. 1 मिनिट झालं, कढईवरचं मी झाकण काढलं. तुम्ही पाहू शकता मस्त वांगी आहेत ती तेलावरती परतलेली आहेत आणि वांग्यांचा कलरही बदललेला आहे.
आणि या वांग्यांना तेलही सुटलेलं आहे. आता जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण वाटलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घालून ते विसळून कढईमध्ये घालून घेतलं आणि पुन्हा एक ग्लास पाणी मी या कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर वांगी जी आहेत पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि वांग्यांची देठाची बाजू अशी खाली करायची आणि झाकण ठेवून लो टू मिडियम गॅसवर आपण 15 मिनिट हे वांगं शिजवून घेणार आहे. 15 मिनिट झालेले आहेत. मी यावरचं झाकण काढलं. मस्त असा वांग्याचा वास येत आहे. अगदी छान अशी भाजी आपली इथं तयार झालेली आहे आणि याचा रस्साही छान असा दाटसर झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त भाजी इथं आपली खरे वांग तयार झालेलं आहे. यातलं मी एक वांग काढलं, तुम्ही पाहू शकता वांग्याचा देठही मस्त शिजलेला आहे. आता तयार भाजीवरती मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. बघा आता आपली मस्त खारं वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तयार भाजी मी इथं बाउलमध्ये काढून घेत आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा खारं वांगं नक्की करून पहा, खूप छान टेस्टी होतं, सर्वांना खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.